फायनलचा चा चा फेरा सुटला आणि सुंदर अशी लढा चढवली ज्योतिबा देवाच्या यात्रेने ताजीत केले आंबोडेकरांचा भव्य दिव्य मैदाना आणि या मैदानाचा फायनलचा फेरा कोण होतो एक नंबरचा मानकरी बकरासूर अतिशय सुंदर बक्या बाय सुंदर गाडी पळाली उजवरा पाला मोरिश्वर दुमाशुसगाव सगळ्यांच्या गळ्यातला ताईत तुमचं तुमच्याकडे जे चिठ्ठी दिली तिच्यावरती तासाच्या पुढं कोणत्या गाडीनं कोणता नंबर केला तर लिहून आणा वैभवसाठ पवार जयदीपेठ सागरे यांच्याकडून जयदीप शेत श्रीसागर